नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी आपलं मनापासून स्वागत करते. आज मी मेथीपासून एकदम पौष्टिक असा कुरकुरीत स्नॅक्सचा पदार्थ बनवणार आहे. याला आपण मराठीत मेथीचे मुटके सुद्धा म्हणतो आणि गुजरातीमध्ये याला methi muthia असं बोललं जातं. तर लहान मुलेसुद्धा हा पदार्थ नक्की आवडीने खातील असा हा आहे. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 कप बेसन पीठ आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. कोणत्याही वाटीने तुम्ही घेऊ शकता मोजून. नंतर 1 चमचा ओवा, 1 चमचा पांढरे तीळ घातले आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे, पाव चमचा हिंग घातला आहे. नंतर अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे, 1 चमचा इथे मी लाल मिरची पावडर घालत आहे आणि 1 चमचा धना पावडर. सर्व साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. नंतर इथे 1 चमचा आले लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे. नंतर याच्यात 1 कप बारीक चिरलेली मेथी घातली आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. नंतर याच्यात 1 चमचाभर एवढं तेल घालायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हा पदार्थ तुम्ही संध्याकाळी चहाच्या वेळेला सुद्धा खाऊ शकता, सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग जेवताना ताटामध्ये सुद्धा तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. तर इथे पीठ मळून झालं आहे. लगेच आपल्याला याचे मुटके वाफवून घ्यायचे आहेत. इथे चाळणीला मी तेल लावलं आहे आणि पाहू शकता या पद्धतीने मी छोटे छोटे असे गोळे करून घेतले आहेत. हे आपल्याला 15 मिनिटांसाठी स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचं आहे. इथे मी पातेल्यामध्ये पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर हे ठेवलं आहे. झाकण ठेवून 15 मिनिटे वाफवून घेतले आहे आणि आता ही चाळणी मी 5 मिनिटे थंड व्हायला साईडला ठेवली आहे. नंतर आपल्याला याचे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत मुटके. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही शेपमध्ये कट करू शकता. तर पाहू शकता मी येथे एकदम छोटे छोटे असे बनवून घेतले आहेत. आता हे आपण डीप फ्राय न करता शालो फ्राय करून घेणार आहोत. कढईमध्ये 1 चमचाभर तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, 4-5 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा जिरे घातले आहे आणि भरपूर असे 2-3 चमचे मी इथे तीळ घातले आहेत. हे फोडणी छान परतल्यानंतर याच्यात मेथीचे ते बनवलेले मुटके घालून आपल्याला व्यवस्थित असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण या पद्धतीने शालो फ्राय जरी केले तरी ते खायला खूप टेस्टी लागतात.
तर एक 4 ते 5 मिनिटे छान क्रिस्पी होईपर्यंत हे फ्राय करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर ब्राऊन असं झाला आहे, चेंज झाला आहे. तर तयार आहेत मेथीचे मुटके किंवा मेथी मुठियासुद्धा याला म्हणतात. एकदा नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.